हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आपण नागपंचमी का साजरी केली जाते किंवा नागपंचमीची कथा आपण आज ऐकणार आहोत. तर नागपंचमीची एक प्रसिद्ध कथा अशी पण आहे. भगवान कृष्णाने यमुना नदीतील कालिया नागाला हरवले होते. याच दिवशी श्रावण शुद्ध पंचमीला कृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीतून सुरक्षित बाहेर आले. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जातो. आणि अशा प्रकारे नागपंचमी ही सर्वजण भारतीय हिंदू धर्मामध्ये साजरी केली जाते. तर चला आपण आता नागपंचमीची कथा एक ऐकूया. छोटीशी कथा आहे, ती तुम्ही सर्वांनी ऐकावी. तर ही कथा अशी आहे. पुराणानुसार कालिया नावाचा एक अतिशय विषारी नाग यमुना नदीत राहत होता. त्याच्या विषामुळे नदीचे पाणी विषारी झाले होते. त्यामुळे नदीच्या आसपास राहणाऱ्या लोकांना अनेक समस्या येत होत्या. आणि भगवान कृष्णाने जेव्हा ही गोष्ट ऐकली तेव्हा त्यांनी कालिया नागाचा पराभव करण्याचा निश्चय केला होता. तर एके दिवशी त्यांनी कृष्णाने यमुना नदीत उडी मारली आणि कालिया नागाशी युद्ध केले. कृष्णाने कालिया नागाला हरवून त्याच्या डोक्यावर उभे राहून नृत्य केले. यामुळे कालिया नाग घाबरला आणि त्याने कृष्णाची माफीसुद्धा मागितली होती. कृष्णाने त्याला यमुना नदीत सोडून जावे आणि इतरत्र दूर निघून जाण्यास सांगितले होते. आणि ते नागसुद्धा तिथून श्रीकृष्णाचे ऐकून असे तिथून त्या नदीतून दूरवर निघून गेले होते. आणि त्या दिवसापासून श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी म्हणून साजरी केली जाते. आणि या दिवशी लोक नाग नागाची पूजा करतात आणि त्यांना दूध अर्पण करतात. तसेच या दिवशी उपवास करण्याचीही प्रथा आहे. नागपंचमी साजरी करण्यामागे आणखी एक कारण म्हणजे नाग हे शेतकऱ्याचे मित्र आहे. तुम्हाला माहितीच आहे, आपलं भारतीय संस्कृतीमध्ये भारत देशामध्ये शेतीप्रधान देश आहे आणि आपल्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. आणि आपला शेतकरी वर्ग हा उंदरी उंदीर यांच्यापासून आपल्या पिकांचे रक्षण करण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. तर त्यामुळे शेतकरी नागदेवतेची प्रार्थना करतात आणि त्यांचे आभारही मानतात. तर अशी तर अशी ही कहाणी आहे. तर नागपंचमी आपण कशी साजरी करावी, त्याची पूजा विधी कशी करावी, तर चला मी तुम्हाला आज सांगते. तर नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी या तिथीला येतो.
बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवाससुद्धा करतात. घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा करावी. नागदेवतेला हळदी कुंकू लाव लावावे. काही ठिकाणी वारुळाची पूजासुद्धा केली जाते, तर मंदिरात देखील पूजा तुम्ही करू शकतात. नागदेव देवतेला धूप दीप लावून पूजा करावी आणि दूध लाह्यांचा नैवेद्य दिला जातो. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची प्रथा आहे आणि सर्व महिला एकत्र येऊन झोकासुद्धा खेळतात. तसेच नागपंचमीच्या दिवशी ह्या गोष्टी करू नये. त्या कोणत्या गोष्टी आहेत तर चला मी तुम्हाला सांगते. नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरली जाणारे अवजारे यांचासुद्धा वापर करू नये. शेतकऱ्याने आदल्या दिवशी जनावरांसाठी चारासुद्धा कापून ठेवावा, त्या दिवशी चारासुद्धा कापू नये. तसेच महिलांनी देखील किचनमध्ये चाकू, सुरी यांचा वापर करू नये. कुठलाही भाजीपाला असो तो सुरीने आपल्या घरामध्ये ह्या दिवशी कापायचा नाही. तर अजून ह्या दिवशी तव्यावर तव्यावरचा वापरसुद्धा करू नये. तवा तव्यावरती कोणत्याही प्रकारचं चपाती, भाकरी ह्या भाज्या करू नये, भाज्या भाकरी करू नये. त्या दिवशी फक्त आपण त त्या दिवशी शिजवलेले पदार्थ म्हणजेच दूध, लाह्या या ह्यांचा सेवन करावे, ह्याच कराव्या. नागपंचमीच्या दिवशी तळलेले पदार्थसुद्धा खावेत. बाकीचे जे तव्यावरचे पदार्थ ते टाळावे आणि सर्पांना दूध पाजणे टाळावे, कारण की नाग दूध पित नाही, त्यांनी नागदेवतेला हानी पोचते. म्हणून ह्या गोष्टी नागपंचमीच्या दिवशी पाळाव्या. तर अशा प्रकारे नागपंचमीची ही कथा आहे. त्याच्यानंतर पूजा कशी केली जाते आणि काय करू नये या दिवशी, तर हे सर्वांनी करावे. तर अशा प्रकारे आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्प नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवां देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळ्यात वासुकी नाग तर भगवान विष्णू शेषनागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झालेले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वाद प्राप्त केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते. तर ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्याने हे दोषसुद्धा नाहीसे होतात. अशा प्रकारे हे नागपंचमीच्या दिवशीचे महत्त्व आपल्याला पाहायला मिळतात. तर तुम्हाला नक्की आवडली असेल कथा आणि त्यांचे त्यांचे महत्त्व, पूजा विधी, तर तुम्हाला नक्की आवडली असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.